Hi guys, my blog new blog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Hi guys, माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर बघा, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय. ओय बाय Bye bye bye.
हेलिओ.
तर मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले आणि नाश्ता वगैरे पण केला आणि मस्तपैकी डोसा आणि चटणी, आपली नारळाची चटणी आणि नाश्ता वगैरे करून काय झालंय तर मस्तपैकी ब्रेकफास्ट वगैरे झालाय. आणि इथे बघा, पाऊस जसा सुरुवातीला पडतो तसा पाऊस पडतो. इथं बाहेर जाऊशी पण नाही वाटत. काही खरेदी वगैरे करायची असेल, मार्केटला जायचं असेल भाज्या वगैरे घ्यायला, नाही जाऊशी वाटत गाईज, कारण एवढ्या जोराचा पाऊस आहे ना, क्षणभरही थांबत नाही आज. एवढ्या जोराचा पाऊस आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने, बघू शकतात तुम्ही.
आणि गाईस
बघा गाईज, पाऊस बघा, एवढा पाऊस आहे ना, जाम पाऊस आहे.
ना रुकिंग ना थकिंग, बदा बदा पडिंग अन पाऊस पडिंग, बदबदा पडिंग अन पाऊस कमिंग.
आणि गेम मी आता गेम खेळत होता, मी आता गेम खेळत होता बसवाला, त्याच्यात
पत्र्यावाजिंग वारा सुटिंग.
आणि गाईस मी गेम खेळताना पण त्याच्यात पण पाऊस यायला लागला, नकलीमध्ये असलीमध्ये.
हम्म बस बसचा गेम खेळतो ना, त्या गेमच्या याच्यामध्ये म्हणजे बस जशी जशी स्टार्ट होते, चालू होते, पुढे पुढे जाते आणि तसं तसा पाऊस पण पडतो.
हा,
तर हा मला बोलतो, मम्मी गेममध्ये पण पाऊस आणि आपल्या बाहेरही पाऊस, असं मगाशी बोलत होता. बघा याचा दात कसा पुढे आलाय गाईज. नाही, एकच दात आहे ना पुढे आलाय याचा, तुटायला आला.
दात तुटायला आला, दात तुटायला आला. आणि मला इकडे दोन दोन दात आले
हा आतमध्ये बघा सोनूला कसे दात आले बघा.
गेंड्यासारखे,
<laughs> गेंड्याला इथं राहत असे आहे ना काही, गेंड्याचे दात असे राहता.
असे असे दात, असे असे दात.
तू गेंडा स्वामी, तू मुत्त स्वामी, गेंडा स्वामी, मुत्त स्वामी.
पण त्याला असे वाटत असतं मला खालती. हे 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 उरे बाबा,
भरपूर दिवसापासून इडली आणि डोस्याचं चालू होतं गाईस, तर फायनली झाली बनवून इडली, कारण यांनी रात्री वाटून दिले मला मस्तपैकी.
सांबार सांबार.
ब्लॉग घ्यायलाच विसरली. बोल
गाईस, आता पाऊस खूप आहे, तुमच्याकडे पडत असेल तर नक्की हा किती जोराने पडतोय, काय जोराने पडतोय.
हो, कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्ही पण YouTube चॅनल खोला, म्हणजे तुमचे पण यूज वाढेल, तुम्हाला पण काय बोलतात?
आपला चॅनलचं पहिले ग्रोथ होऊ दे, मग सांग सगळ्यांना.
हा.
काय हो गाईज, बरोबर आहे ना गाईज?
आणि ते मम्मी, ते एक लाख हजार झाले तर ते आपल्याला काय मिळतं?
अरे दोन हजार सबस्क्राईब झाले ऑलरेडी आपले, पण आपला वॉच टाइम तीन हजार झालेला ना मागच्या वर्षी, तर यावर्षी आपल्याला कंप्लीट चार हजार करायचं आहे.
हा? नाही. बघ ना त्याने.
बघूया, तुम्ही सपोर्ट करा गाईज भरपूर.
आणि ते काय मिळतं ते दोन हजार तीनशे वर लाईक गेले ना ते काय मिळतं ते?
ते मला नाही माहीत, तू विचार यूट्यूबला.
ते युट्यूब ते यू
काहीच कपड्यांचा पसारा पडलाय. मग अशी कपडे भरपूर पडत होते गॅलरीत, मग वा- माझ्या सोनाने इथं कपडे काढून आणले, बाकीचे जे ओले होते ते टाकून दिले असे बघा. आणि आता सोनू मस्तपैकी घड्या करून ठेवणार आहे कपाटामध्ये. करशील ना?
मी इथे झोपलोय.
कप कपड्यांवर झोपलाय, कपड्यां कपड्यांच्या घड्या नाही करायच्या का तुला? आणि सोनूला आजपासून मस्तपैकी बारा दिव बारा तारखेपर्यंत सुट्ट्या आहे.
बारा दिवस.
बारा आणि आठच दिवस म्हटल्या जातात. सहा आणि बारा किती किती दिवस मोज.
सहा. सहा आणि
हा, आजपासून किती दिवस बारा पर्यंत दे मोज.
किती? सहा आणि सहा आणि
Six seven eight nine ten eleven twelve किती झाले? सात दिवस.
वन टू थ्री
अरे बाबा, हे पाच मोज आणि दोन मोज पाचच्या पुढे.
पाचच्या पुढे.
हा.
Six seven eight nine ten eleven twelve.
हम्म
Seven दिवस, सेवन दिवस आहे काय मला वाटते.
मग सोनू वास किती घाण येतोय रे?
चांगले ते.
शी, तूच बदला असेल मग.
बघा मम्मी ते गाजरचं ज्यूस बनवते मला. बघा बघा बघा, मम्मीचं तोंड फुगलेलं आहे थोडं.
<laughs> No, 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 no.
एवढा काय आगाऊ रे तू? फुगलेलं कुठे माल तोंड?
मग असं का होतो?
गबस.
हा हा मम्मा हा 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 मम्मा मम्मा. मम्मी तू ते एक डायलॉग कसं बोलती? खाली मुंडी आणि पातळ धुंदी.
खाली मुंडी पताळ धुंडी.
खाली मुंडी आणि पातळ धुंदी. मुंडी झालं मुंडा नमदी चुम्मती थोडे कधी नारे पिसा.
ते मोसंबीचं ज्यूस कसं काढतात काय माहिती, ते मला बघायचंय.
मोसंबी ते असे दाबून काढता असे.
हम्म. नाही रे, त्याचं वेगळं भांड भेटतं वाटतं.
नाही ग,
हो रे बाळ.
हे बघ बघ.
बघितलं काय जादू? हे बघा आता बघा.
काच फुटून जाईल ना असा गॅसचा काच फुटून जाईल.
हं? हा हं.
खरंच खरंच बस एवढंच बनवते मी आता.
आता बघा,
आताच्याला फक्त बाकी ठेवून देते.
हे बघा, हे बघा मम्मी इथे.
थोडंसं खराब झालं ना मग ते पूर्णच खराब होतं, त्याच्यापेक्षा बनवलेलं बरं.
हे बघा माझी तीर आली बघा. मला इथे चटका दिल्यासारखं वाटते, चटका. हे ना मम्मी, हे बघ चटका
तीड आहे रे बाळा ती
चटका
तीड तील तील तिली लिली.
चटका चटका चिटका चिटिलिली टिल्लिली चिटकी चिट चिट चिट्टी. बघा सेवन गाजर होते, आता किती वन टू थ्री फोर ते केवढे कापडे बघा. हे बघा फ्रेश एकदम फ्रेश. आता मम्मी फ्रीज मध्येच होती हे बघा. आणि हे पाणी याच्यात टाकणार आहे का?
थंड पाणी, हा थंड पाणी टाकून
वा बघा गाईस काय वा. मग नंतर ते मिक्सर मध्ये टाकून मिक्स करून घेऊ.
Uh,
Can you move it along? I'm all out of time cards.
तर बघा गाईस, आत्ताच मी घरी आले, फ्रेश झालेलो आहे आणि इथं मस्तपैकी तुमच्या कुसुमताई बनवत आहे गरमागरम इडली. हे बघा, आणि इथं आहे सांबार. हे बघा इडली टाकलेले आहे मस्तपैकी. हे बघा अशा प्रकारे. हे बघा एका भांड्यात चार असे तीन भांडे लागतात, बारा इडल्या एका टायमाला, बारा इडल्या गरम गरम. एका एक भांडा अजून रिकामा आहे. हे बघा दाखवतो तुम्हाला आता.
आणि इथं बनवलाय सांबार.
हे बघा हे झाले आठ आणि हे तिसरं भांडं. हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि हे झाले बारा. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी झाले बारा आणि तयार झालेले. आणि इथं सांबार मस्त तयार होतं आपलं. आणि थोड्या थोड्यात आपण जेवतो, जेवूया आणि जेवताना भेटूया. आणि हा बघा खातोय, काय खातोय रे? आणि खातोय मूग डाळ, मुगाची डाळ खातोय मस्तपैकी. चला तर मग भेट. तर बघा गाईस अशा प्रकारे मस्तपैकी हे बघा सांबार टाकली जाते. आणि हे बघा तुमच्या कुसुमताई मस्तपैकी देते इथं आपल्याला सांबार इडली. आणि आपण खाणार आहोत आता मस्तपैकी गरम गरम सांबार इडली.
चल दे माझी, दे माझी.
चला तर मग सोनू टेस्ट करून. अरे ते माझं आहे ना, खा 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 खा.
जाऊ द्या, खाऊ द्या बाकीची कोणतं बी खाऊ आहे इडली तिथं. जा रे.
चम्मच आण. भारी
आणि तुमचं कुसुमताई टेस्ट करून दाखवत आहे. कसं आहे?
भारी.
भारी दाखव.
हम्म. हम्म. भारी आहे. मस्त आली.
आता मी टेस्ट करतो गाईस. हा मग पहिले माझे इथे ठेवू द्या. आता बघा, समोरच पाणी सुटले.
हम्म. कट कर ना त्याला अजून.
हो.
तर बघा सोनू टेस्ट करत आहे.
हम्म, खूप भारी झाले.
छान झाली, फक्त लिंबूची कमी आहे. लास्टला मी लिंबू टाकते ना, त्याची कमी आहे.
हा,
ठीक आहे, चालेल.
भारी ना? चला भेटूया गाईज नंतर.
तर गाईस आताच आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही ते बघतोय बिग बॉस.
लागते पप्पा.
आता यात लागलेली आहे आणि आता आम्ही इथे झोपणार. किती वाजले तुम्हाला बॅक साईड दाखवतो.
साडेनऊ झाले.
साडेनऊ वाजले. तर गाईस बघू शकता तुम्ही. तर गाईस मी आता माझ्याकडून दाखवतो तुम्हाला.
ते करायचं.
तर हाय गाईस, मम्मीची रेसिपी कशी असली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि
YouTube चॅनल मध्ये
पुन्हा एकदा स्वागत आहे.
गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Tata, bye bye, take care.
Good night. बरोबर आम्हाला प्रेम द्या, आमची शॉर्ट व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
बस ना रे सोनू,
ब्लॉग पण बघा आमचे. शॉर्ट व्हिडिओ तर आम्ही पाहतच नाही.
बस रे,
मम्मी ते बस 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 बसमध्ये बसायला जायच्या, बसमध्ये बसायला चाललं आम्ही याच्यामुळे.
जास्त होऊन जातो ना मग व्हिडिओ.
बस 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 लवकर बस, बसमध्ये बस. ते गाईस, jay bhim, जय संविधान, बाय बाय. आता जय हिंद. बुडू बुडू बुडू.
बस ना मग सोनू.
बाय बाय करा
Bye bye
सगळ्यांनी.
Good night, bye bye, see you, jay Bhim, जय संविधान.
bye bye.